नमस्कार मित्रांनो, महाविद्यालयात पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमात शिक्षक मान्यतासह अन्य नव्या नियमावलीमुळे पीएच डी मार्गदर्शकांची संख्या कमी झाली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या म्हणजे यू जी सीच्या या निर्णयाचा फटका ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थ्यांना बसला आहे. यू जी सीने सात नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी पीएच डी संदर्भातील निर्देश विद्यापीठांना दिले आहेत. यात पीएच डीची प्रक्रिया, विद्यार्थी पात्रता, आरक्षण धोरण याबाबत माहिती दिली आहे. त्यानुसार महाविद्यालयात पदव्युत्तर पदवीसाठी शिक्षकाची मान्यता असणे गरजेचे आहे. महाविद्यालयातील अशाच प्राध्यापकांना मार्गदर्शक म्हणून काम करता येणार आहे. पीएच डी करण्यासाठीचा कालावधी सहा वर्षे केले आहे. महिला व दिव्यांग यांच्यासाठी प्रवेश घेतल्यापासून आठ वर्षात पीएच डी करणे बंधनकारक आहे. शिवाजी विद्यापीठासह संलग्न महाविद्यालयात दोन हजार बावीस पूर्वी पीएच डीसाठी सुमारे बाराशेहून अधिक जागा असायच्या, परंतु यू जी सीच्या नव्या नियमावलीमुळे ही संख्या दोनशेवर आली आहे. यावर्षी पस्तीस विषयांच्या दोनशे दहा पीएच डीच्या जागांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पीएच डी प्रवेश परीक्षा झाली असून ऑनलाईन गुणवत्ता यादी तयार करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांच्या लवकरच मुलाखत होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा व मुलाखत अशा दोन्ही मिळून एकत्रित गुणवत्ता यादी ऑनलाईन प्रसिद्ध केली जाणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात संशोधनास चालना देण्यात आली आहे आणि दुसरीकडे यू जी सीने निर्बंध घालणारे नियमावली लादल्याने पीएच डी अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही कमी झाली आहे.